तुम्ही कधी कल्पना केली आहे का, एका ठिकाणी असं सौंदर्य असू शकतं जेथे फक्त एका महिन्यासाठी हजारो रंगीबेरंगी फुले आपले तेज उघडतात? जणू निसर्गाने स्वतःच एक रंगमंच सजवला आहे आणि तो केवळ काही वेळेसाठी आपल्यासाठी उघडा होतो. आपण जाणार आहोत त्या गूढ आणि अप्रतिम कास पठारावरती, जेथे फुले आणि डोंगर यांचा अद्भुत संगम अनुभवायला मिळतो.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मज्जेत ना? तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एका नवीन ठिकाणावरती आणि एक नवीन जागेवरती चाललो आहोत, जे आहे निसर्गसंपन्न अशा सातारा शहराच्या जवळ, ज्याला कास पठार म्हटलं जातं. कास पठार ओळखलं जातं इथं असलेल्या विविध रंगांच्या फुलांसाठी. विस्तृत असा हा असलेलं पठार आणि याच्यावरती उगवलेली फुलं खरं तर पाहण्यासारखी आहे. आज आपण ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाणी बघू शकता, मागच्या साईडला आहे सातारा शहर, ज्याला डोंगर रांगांच्या कुशीमध्ये वसलेलं शहर म्हटलं जातं आणि त्याच्या बाजूलाच पाहू शकतो आपण ते अजिंक्यतारा किल्ला. हा नजारा पाहण्यासाठी खरं तर तुम्ही इथं थांबल्यानंतर तुम्हाला हा सुंदर असा नजारा पाहायला भेटतो आणि इथून पुढं खरं तर चालू होते आपली कास पठारकडे जाण्याचा रस्ता. चला तर आज आपण हा संपूर्ण कास पठार एक्सप्लोअर करणार आहोत. कुठली फुलं आहे आणि कशा पद्धतीने आपण ती पाहू शकतो ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ.
कास पठारला येण्यासाठी पुणे ते कास पठार हे सुमारे 110 किलोमीटरचं अंतर आहे. याला साधारण 3 ते 3.5 तास आपल्याला लागतात. आणि जर तुम्ही मुंबईवरून येणार असाल तर मुंबईवरून मुंबई ते कास पठार सुमारे 240 किलोमीटरचं अंतर आहे. याला सुद्धा तुम्हाला साधारण 5.5 ते 6 तास लागतात. आणि जर तुम्ही सातारा सिटीमधून जाणार असाल तर साधारण 45 मिनिटाचं अंतर आहे आणि 25 किलोमीटरचं हे संपूर्ण अंतर आपल्याला पाहायला भेटतं. जसजसं आपण कास पठाराच्या दिशेने निघतो तसतसे आपल्यासमोर दिसायला सुरुवात होते पाण्याचे निखळ धबधबे, जणू निसर्गाने आपल्यासाठी खास सजवलेले खजिनेच होय. पुढे चालत असताना आपल्याला दिसतात सुंदर हॉटेल्स आणि रिसॉर्ट, जे विश्रांतीसाठी उत्तम आहेत. आणि मग येतो एक अद्भुत क्षण, जेथे आपण पोहोचतो त्या गावाकडे जो पठारावरून जणू एखाद्या स्वप्नवत दुनियेत उभाच आहे.
तर मित्रांनो, आता मी रस्त्यामध्ये जातातच सातारा सोडल्यानंतर वरती घाटाने वर आल्यानंतर उतेश्वर पठारावरती थांबलो आहे मी. आणि मित्रांनो, ह्या पठारावरती बघा जातानाच तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही तर्फाला भरपूर अशी पिवळी फुलं, यालाच मिकी माऊस फुलं म्हणतात. तर मित्रांनो, हे बघा असली भारी दिसते ते ना, काय बोलायचं. आणि पूर्ण या पठारावरती येलो कलर असा निसर्गाने वतला आहे जणू असं वाटतंय, कारण की संपूर्ण अशा पद्धतीचे फुलं तुम्हाला इथं पाहायला भेटतात. तर मी बघू शकता ही फुलं आणि मस्तपैकी बघा संपूर्ण रस्त्याच्या दोन्ही तर्फा तुम्हाला ही अशीच फुलं पाहायला भेटणे. आणि तर या पठारावरती कधी एवढी फुलं नसतात, परंतु पहिल्यांदाच अशी इतकी फुलं खरं तर पाहायला भेटतात आहे. म्हणजे असतात पण एकदम नॉर्मल तुरळक अशी फुलं असतात, परंतु आता मात्र या ठिकाणी भरपूर फुलं पाहायला भेटतात आहे. तर आपण इथनं थोडंसं पुढं हा खालचा डॅमचा व्ह्यू पाहूया. तो बघा खाली डॅम दिसतोय आपल्याला, तो डॅम तुम्हाला मी दाखवतो. तर आपण या पठारावरती थांबलो ना तर आपल्याला इथून पाहायला भेटतो तो उरमोडी डॅम, तो बघू शकताय. आणि मस्त या पठाराच्या दोन्ही बाजूला डॅम, एक उरमोडी डॅम आहे आणि एक कनेर डॅम आहे. असे दोन्ही डॅम आपल्याला इथनं पाहायला भेटतात. चला जर आपल्याला जास्त वेळ आपल्याला द्यायचा आहे ते खरं तर कास पठारला, त्यामुळे पटकन निघतो लगेच इथनं. तर आपण पुन्हा एकदा थांबलोय रस्त्यावरती थोडंसं पुढं आल्यानंतर, कारण काय बघा मित्रांनो, अजून तर कास पठार 19 किलोमीटर बाकी आहे, परंतु जातानाच आपल्याला इतकं सुंदर नजारा पाहायला भेटतोय. सगळे लोक आहे ना इथंच थांबून आहे ना फोटो वगैरे काढतात, बघू शकताय. आणि या रस्त्याच्या दोन्ही तर्फाला आपल्याला मस्त आणि छानपैकी येलो येलो सगळं दिसतंय आणि हा नजारा खरं तर पाहण्यासारखा आहे. परंतु आपल्या इथं न बघता आपल्याला जायचं आहे कुठं तर कास पठारला. चला पटकन चल कास पठारला जाऊ, थेट तिथलीच मजा बघू.
येथून निघाल्यावर आपण निसर्गाच्या सौंदर्यावर मंत्रमुग्ध होतो, तेव्हाच पुढे आपल्याला दिसू लागतो एक छोटासा पण महत्त्वाचा ठिकाण, ते म्हणजे तिकीटघर.
तिकीट घ्यावे लागेल इथं.
कशाचं?
कास पठारला थांबणार असेल.
प्रवेश शुल्क 150 रुपये, विद्यार्थी 40 रुपये.
होय मित्रांनो, कास पठाराच्या प्रवेशासाठी आपल्याला तिकीट द्यावं लागतं आणि फक्त तिकीट घेऊनच आपण या परिसरामध्ये प्रवेश करू शकतो. त्यानंतर आपण जाऊन पोचतो या ठिकाणी असलेल्या पब्लिक पार्किंगवरती. या पार्किंगमध्ये आपण आपली गाडी लावायची.
तर मित्रांनो आपण आलोय पार्किंगला, गाडी लावलेली आपण पार्किंगमध्ये. आणि बघा आत्ता वाजले फक्त 10 वाजता तुम्हाला बघू शकताय किती गर्दी आहे. त्यामुळं पटकन जर तुम्हाला लवकर यायचं असेल तर लवकर या, जेणेकरून तुम्हाला लवकर इथं ह्या बसमध्ये जायला भेटेल. ह्या अशा बस आहे, ह्या बस आपल्याला कास पठारापर्यंत घेऊन जातात. तर मित्रांनो ते लाईन लावायला लागते, गर्दी असेल तर लाईनमध्ये उभं राहून आपल्याला नंबरने आतमध्ये चढायचं, गाडी फुल झाल्याशिवाय पुढं जात नाही.
या बसमधला प्रवास हा मोफत असतो, यासाठी कुठलंही शुल्क आपल्याला द्यावं लागत नाही. पार्किंगपासून ते कास पठाराचं अंतर हे साधारण 2 किलोमीटर इतकं आहे, त्यामुळे जाण्यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनिटं खूप होतात. जाताना आपल्याला पावलागणिक हिरवागार निसर्ग पाहायला भेटतो, तसेच आजूबाजूला असलेलं काचचं कंपाऊंडसुद्धा, त्याच्या आतमध्ये असलेली सुंदर फुलं पाहत आपण जाऊन पोचतो ते कास पठारच्या 3 नंबर गेटवरती.
तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे आपण इथं. ही आपली गाडीतून उतरली, आता आपल्याला तिकीट दाखवून आतमध्ये जायचं आहे इथनं.
परत घेतलं, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं. तर मित्रांनो, केलेली आपण आतमध्ये एंट्री, तिकीट दाखवून. इथं ड्रोन अजिबात अलाउड नाही. ड्रोन घेऊन आलो आहे, परंतु ड्रोनने आपल्याला शूट करता येणार नाही आहे, बॅड लक. ठीक आहे, चला आपण असं आहे या पद्धतीने तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे 3 नंबर गेट आणि आपल्याला इकडनं असं फिरून आणि इकडनं असं फिरून आपल्याला जायचं 2 नंबर गेट आणि 1 नंबर गेटला, ज्या ठिकाणी आपल्याला फुलं वगैरे जास्त बघायला भेटतात. परंतु आता आपण एक गाईड घेणार आहे, कारण की इतक्या लांब आलो आहे आपण, तर आपल्याला फुलांची पण थोडीशी माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण की बऱ्याच त्या माणसांना वाटतं की आपण आलो सगळं आपल्याला माहिती आहे. मित्रांनो, डोळ्यांपेक्षा जी फुलं आहे ती खरं तर खूप सूक्ष्म काही फुलं आहे जी आपल्याला माहिती नाही. तर आपण एक गाईड घेतो आहे, 200 रुपये चार्जेस आहे फक्त. त्यामुळे गाईड घेतलेला कधी पण चांगलं, कारण तो आपल्याला बऱ्यापैकी सगळे फुलांची नावं वगैरे आपल्याला सांगतो. गाईड घेऊ आणि पुढचा हा सगळा परिसर बघून घेऊया.
रान हळद बोलतो त्याला, चवर.
हां,
हे हे औषधी आहे, म्हणजे आपलं ते गुडघे बिडघे दुखतात ना त्यासाठी ते वापरतात कंद. आपली हळद असते ना, सेम हळद येते त्याला खाली.
हळद येते.
हो, सेम पण जंगली औषधीमध्ये. ते गौरीला आपण पूजा करतात ना, गौरी तेरडा.
हा गौरी तेरडा असं तो म्हणतो.
हे सकाळी 7 वाजता फुल उमलतं, हे 12 वाजता मिटून जाणार. आता मिटत चाललेलं आहे. ते हे डॉट आहेत ना, ते आबाळ आपल्या चांदण्या असतात ना तसे आहेत त्याला. आणि ते निळं आहे ना ते, त्यात असं केस आहेत बारीक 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 असं. आबोलिमा आहे, हे 11 वाजता उमलतं, 11 ते 2 हे भेटेल आता आपल्याला. आणि हे एक निलिमा म्हणून आहे, हे 2 वाजता उमलतं, 2 ते 4, 4 4:30 पाच मिटून जाते हे. पण हे तिन्हींचा वेगवेगळा टाईम आहे. हे निसुर्डी, एका फुलामध्ये 3 कलर असतात, यात एकच आहे, 2 कलर आहे यामध्ये, इकडे आहेत त्याला 3 कलर आहेत.
सुरडी, सुरडी.
निसुर्डी, निसुर्डी चपट्या आमरी म्हणून ऑर्किड आहे, त्याला अजून फुल आलं नाही, याला फुल येतं पिवळ्या कलर रंगाचं फुल येतं याला. रानवांग, याला अशी छोटी वांगी येतात बघा, इथं आलेले एक.
हां, आपल्या वांग्यासारखी पानं आहे थोडीशी.
हां, आपलं हे पित्त झालं ना, ते खाल्लं की पित्त निघून जाते ना.
हां,
काय ते हे काय हे निसुर्डे, यात 3 कलर आहेत.
ओके, सेम तेच आहे ना?
हो, ते नाही पण ह्यात 3 कलर, त्यात 2 कलर आहेत, यात 3 कलर आहेत. हे टोपले कारवी, हे 8 वर्षातनं एकदा फुल येतं. हे गेल्या वर्षी ना भरपूर फुलं आलेली, पूर्ण पठार या फुलांनी भरलेलं. ह्या वर्षी आता कुठंतरी आले थोडी थोडी, पण आले जाते ह्या वर्षी पण. ठीक आहे. ह्या तिरमिरे बोलतात. हे फुल बघा, त्या लेन्समधनं बघा कसं दिसतं ते. हे वर्गमूळ दुधी बोलतात त्याला. हे आपला काटा जरी लागला ना तर एक चीक येतो, दुधवानी येतं. हे काय असं ते काटेवरती बसवलं तर काटा आपण निघून येतो ना बाहेर. ही गेल्या वर्षी कारवी आलेली, आता या वर्षी सुकून गेली. तर परत 7 वर्षांनी याला येणार, फुटणार आता. म्हणजे ते आता रोपं तयार होणार जी, पण फुलं येणार 7 वर्षांनी. म्हणजे गेल्या वर्षी आले म्हणजे 7 वर्ष येणार. आता एक महिनाभर चालणार. आणि ते जास्त ऊन जर पडलं ना तर सुकून जाणार. त्याला ऊन पण पाहिजे आणि पाऊस पण पाहिजे, दोन्ही पण पाहिजे असं. हे माहीत आहे काय नीलकंठ. ह्या फुलामध्ये ना बारीक बघितलं ना असं की दात आणि जीभ दिसतात त्याचं.
हो,
त्या लेन्समध्ये बघा दिसेल तुम्हाला. ही सर्व दुर्मिळ आहेत.
तो गौरी हार आहे, ही हळद आहे, त्याला फुलं येत नाही. रान हळद आहे ना, त्याला फुलं येतात, त्याला फुलं येत नाही, प्लेन येतात ते डायरेक्ट.
ही रान हळद आहे ना?
हा, ही रान हळद, ते गौरी हार म्हणून आहे. हा हरडा, हिरडा बोलतो ना आपण, चूर्णमध्ये वापरतात मेडिसिनमध्ये. हे ते एक आहे भारंगी म्हणून, हे भारंगीची भाजी करतात, कवळ्या पानाची, फुलपाखरू आणि फुलं आहेत बघा त्याला. एक आहे बघा नीलकानी म्हणून, हे दोन कान आहेत, त्याचं तोंड आहे, नीलकानी शेतावरी दुधासाठी, हां म्हणजे लेडीजसाठी वापरतात.
शेतावर.
दातपडी, रामेटा बोलतात मराठीमध्ये, दातपडी. हे झाड आहे, हे आपले कांडे आहे ना, हे सुकलेले आहे, आपण याची पावडर केली, दाताला लावली ना, दात हलतात त्यानं. आणि हे पानं आहेत ना, तिथं बारीक असा रस काढला, अंगाला लावला, सूज येते. पहिली कशी इथं एकूण ती गाय आपल्याला विकायची आणि ती जर बारीक असली त्याचा रस काढून तिच्या अंगाला लावायची आणि ती गाय अशी जाड व्हायची. त्याला विकली ना की पैसे भरपूर आले की परत त्याला देऊन टाकायची आणि परत अर्धा एक तासानं आहे तशीच होणार ती, म्हणजे लगेच आपल्या अंगाला जर लावली ना अर्धा एक तास तेवढी सूज राहणार, परत आहे तसंच होणार.
हां. हां.
आपला रिठा असतो ना आता सेम, पण हे पहिली कपडे धुण्यासाठी वापरायचे, केस हे धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी. हा मराठीमध्ये गेळा बोलतात. आणि रिठा छोटा असतो, हा फेस होतो, कपडे धुण्यासाठी पहिले वापरायचे ते.
होतं का?
आता आपण 2 नंबर गेळा साईडनं आलो आहे, आता 3 नंबर इकडे आहे, हे 3 नंबरला आपण तिकडे चाललो आता. 18 हेक्टर, 4500 एकर आणि पूर्ण खडक.
एकर. पूर्ण गड.
आणि ही फुलं आहेत ना, ते खाली माती आहे, ते मातीवरती येणार नाही, खाली खडकावरती येणार या. आता काय आमचं गाव आहे, हीच फुलं खालती येणार आहे तिथं जवळ असून. आता इकडं आपण तिकडं थोडी माती तरी होती, इकडं अजिबात माती नाही. तुम्हाला दाखवतो, आपण जाऊया तिकडं. आत्ता 375, म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळे येतात.
हां.
आत्ता आहेत एक 30 ते 35 फुलं आत्ता आहेत आपण बघतोय ती, आणि इतर 375 बाकी अजून येणार आहेत, काही काही येऊन गेली.
हां. हां.
हे गेंद धनगरी फेटा बोलतो त्याला. हे वरती आहेत ना काळे काळे डॉट आहेत, भरपूर डॉट आहेत, धनगरी फेटा बोलतात त्याला. हे असं धनगर फेटा बांधतात ना गोल, असं आहे ते गोल.
हां.
आणि ते निळं आहे ना शेतीचे अश्रू.
हां.
तर इथं माती तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, ही फुलं आहेत ना, या खाली माती बघा किती आहे, हे का आहे का, थोडीच माती एकदम त्याच्यावरती जातात ती दगडावरती.
नाही, एकदम थोडी.
जास्त माती असली की येणार नाहीत. आपण जरी घरी घेऊन गेलो लावले कोंडीमध्ये तरी येत नाहीत. आता 8 दिवसामध्ये पूर्ण भरले. सगळ्यात पहिलं बघा आलेलं हे काय पाचगणी आमरी म्हणून एक फुलं आहे, व्हाईट कलरचं ना ते, सगळ्यात पहिलं आलेलं, ते एकच राहिले आता इथं. या दोन प्रकार मंजिरी, दोन प्रकारचे, एक पाण्यामध्ये येतं आणि एक असे येते, एक जांभळी मंजिरी म्हणून एक दुसरे आहे. ह्याला आपण खातो ना तर असे जिरे येतात त्याला, पण जंगली. आणि दुसरं एक नाव आहे तारागुच्छ म्हणून, स्टारवाने अशी फुलं आहेत छोटी.
जिरं सारखं आहे.
हां, लेन्समध्ये बघितलं ना स्टारवाने अशी पूर्ण पूर्ण दिसतात ती फुलं. जैनी म्हणून एक ते आहे, पण त्या फुलं आलं नाही बघा, असं सेरुपे जैनी इथं आहेत, पण ते अजून आलेले नाही ते.
इतकं बारीक आहे का रे बोल?
हो, ते मोठा होतं, ते आज लहान आहे.
याला येतं का?
हां, त्याला येतं.
काय म्हणतात याला?
सातारा वायदुरा. एक नर असतो ना, तर पूर्ण हे असं असतं आणि मादी तर पूर्ण असं प्लेन असते फुलं त्याला.
हां,
हे माहिती आहे जवळ.
ही मादी आहे ना?
हां, मादी आहे ती. यावरती किडा बसला ना की पूर्ण असं ते मिटत जातं, बंद होतं.
माशी किंवा मुंगी बसली ना
हे यावरती होय, ड्रोसरा इंडिका म्हणून एक हे हे एक किडा खाणार आहे.
तर दुर्बिणीतून बघा.
ह्याच्यावरती किडा बसला ना की पूर्ण असं मिटत जातं, बंद होत जातं.
एवढं फुल येतं का ते?
हो, छोटं एकदम.
तर मित्रांनो, गाईडने आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे आणि गाईड आपल्याला 3 आणि 2 एवढे 2 नंबरच दाखवतो. याच्यामध्ये जी फुलं आहे हीच बाकीच्या जागीसुद्धा तीच फुलं आहे. त्यामुळे आपण काय करतोय आता, गाईड आपला गेलेला आहे आणि आपण इथून चाललो आहे आता एक नंबर गेटला, 2 आणि 1 नंबर गेटला. ज्या 1 नंबर गेटला खरं तर सेल्फी पॉईंट आहे, तिथं तर अनेक लोक फोटो काढतात, तिथंच आपल्याला जायचं आहे. चला,
तर आपण पोहोचलो आहे गेट नंबर 1ला. तर मित्रांनो, तुम्ही कास पठारला आले तर येथे 1, 2 आणि 3 असे तीनच गेट आहे, त्यामुळं तुम्ही 3 गेटमध्येच सगळा निसर्ग पाहू शकता. तर आता आपण कास पठारच्या 1 नंबर गेटमध्ये आलो आहोत आणि इथनं आपण पाहणार आहोत खूप सुंदर अशी वेगळीच फुलं आणि मस्त छोटे मोठे तलावसुद्धा. 1 नंबर गेटमध्ये तुम्ही पाहू शकता एक तलाव, ज्या तलावामध्ये सर्व पर्यटक त्या तलावापर्यंत जातात आणि इथे तुम्हाला फुलांचं म्हणाल तर तुम्हाला इथे सर्वात जास्त पाहायला भेटेल तो तेरडा आणि रानहळद याचं प्रमाण या भागामध्ये सर्वात जास्त आहे. आणि दुसरी छोटी मोठी फुलंसुद्धा आहे जी की तुम्ही कमी प्रमाणात या ठिकाणी पाहू शकताय. इथं जास्त करून रानहळद आणि तेरडाचं प्रमाण हे जास्त आहे. जसजसं आपण कास पठाराच्या प्रत्येक वळणातून पुढे सरकत जातो तेव्हाच आपल्याला समोर दिसतो तो एक छोटासा पण जादुई तळं. त्याच्या अवतीभोवती रंगीबेरंगी सुंदर फुले, जणू फुले आणि पाणी आपापसात मैत्री करत आहे. आणि त्याच्या वरती निळसर आकाश इतकं निर्मळ आणि शांत, त्याचं प्रतिबिंब त्या तळ्यामध्ये जणू स्वप्नवत आकार घेत आहेत.
आजूबाजूला भरभरून पर्यटक फिरत आहेत. हसतमुख चेहरे, कॅमेऱ्यांनी भरलेली जागा, थोडे गप्पा, थोडी मजा आणि थोडं निसर्गाच्या कुशीत हरवलेलं शांत सुख. एका क्षणासाठी असं वाटतं जगाचा गडबडपणा कुठेतरी मागं पडलाय आणि मी फक्त निसर्गाच्या या रंगमंचावरती उभा आहे. हे दृश्य जणू मनाला थेट स्पर्श करतं. तुम्ही कल्पना करा, हिरव्या फुलांच्या कुशीतून चालताना, शांत तळ्यामध्ये आकाशाचं प्रतिबिंब पाहताना आणि हा निसर्गाचा गोडवा अनुभवताना. हेच आहे कास पठाराचं जादुई सौंदर्य, जिथे प्रत्येक क्षण तुमच्यासाठी असतो एक खास आठवण.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा आपला कास पठारचा हा व्हिडिओ? भरपूर फुलं आहे, भरपूर व्हरायटी आहे आणि तुम्ही इथं आल्यानंतर नक्कीच तुम्हाला इथं म्हणजे एकदम अप्रतिम असं वातावरण आहे. महत्त्वाचं म्हणजे सगळीकडं पाहिन तिकडं फुलंच फुलं आहे. त्यामुळं इथं आल्यानंतर जे तुम्हाला अपेक्षित आहे ते नक्कीच तुम्हाला इथं म्हणतो ना आपण आनंद नक्की मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.